आपण पाहू शकतोय हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी आजचा महामोर्चा येऊन या ठिकाणी सभेमध्ये रूपांतरित होणार आहे. सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या होऊन ही त्यांची हत्या नसून माणुसकीची हत्या आहे, हा संदेश देत हा मोठा जो मूकमोर्चा आहे हा शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आता रवाना झालेला आहे. काही वेळात तो इकडे येणार आहे. आपण बघू शकताय प्रमुख मागण्या जे मुख्य विचारपीठावर लिहिलेल्या आहेत त्यामध्ये खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अटक करा, त्याचबरोबर खंडणीतील आरोपीवर संतोष देशमुख यांच्या हत्येचा कायदेशीररित्या गुन्हा दाखल करा, मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी मंजूर करावी, या काही मागण्या आपण बघतोय या ठिकाणी आहेत. आणि या मुख्य विचारपीठावर संतोष देशमुख यांची प्रतिमा पुष्पहारानं सजवलेली आहे आणि आपण बघू शकता ह्या काही वेळात या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं हा जनमोर्चा या ठिकाणी येणार आहे. आपण हा बघू शकता हा अहिल्यानगर अर्थात अहमदनगरचा हा रस्ता आहे जो बीडमधून बाहेर जातोय. या रस्त्यावर हा मोर्चा काही वेळात येणार आहे. जय्यत तयारी या ठिकाणी, हा मीडियाकर्मी या ठिकाणी दिसते आपल्याला, मीडियाचे सगळे लोक या ठिकाणी तयार आहेत आणि काही वेळात हा मोर्चा या ठिकाणी येणार आहे. विशेष म्हणजे या मोर्चासाठी प्रचंड प्रमाणात लोक बीड शहरामध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघू शकताय हे तर आता जवळजवळ बारा वाजता आहेत, मुख्य मोर्चा त्या ठिकाणाहून निघालेला आहे आणि सगळीकडून रस्ते जाम झालेले आपल्याला दिसतात या ठिकाणी. खरं तर हे सगळे लोक इथं थांबलेले आहेत, हे मोर्चा सहभागी लोक नाही आहेत, तर म्हणजे प्रत्यक्ष या ठिकाणी अगोदरच येऊन हे बसलेले आहेत, जागा कदाचित मिळणार नाही म्हणून या ठिकाणी न्यायासाठी हा प्रचंड मोठा संघर्ष आज बीडच्या रस्त्यावर आपल्याला दिसणार आहे. आपण बघितलं असेल सकाळी मस्साजोग गाव पूर्णतः बंद आहे, संपूर्ण गावकरी या दिशेनं अर्थात या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की हा मोठा जनसमुदाय या ठिकाणी या महामोर्चामध्ये अर्थात ज्याचं रूपांतर भव्य अशा मूकमोर्चात झालेलं आहे, न्याय पाहिजे या एकाच मागणीसाठी या ठिकाणी हा मूकमोर्चा आता आपण बघतोय की जे आपल्याला विचारपीठ आहे ते हे विचारपीठ आहे ज्या ठिकाणी जे काही सहभागी मान्यवर आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले राजकीय लोकप्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी भाषण देऊन या न्यायासाठी आपापल्या मागण्या या ठिकाणी किंवा आपली आपली मनोगत नेमकं प्रशासनाकडून काय मागणी आहे हे आपल्या भाषणातून व्यक्त करणार आहेत. विशेष म्हणजे आपल्याला माहिती की वीस दिवस झालेले आहेत आणि वीस दिवसानंतरही या हत्येतील प्रमुख आरोपी जे आहेत ते अद्याप पकडले गेलेले नाहीत आणि याचा आक्रोश हा लोकांमध्ये आहे. जनभावना खूप तीव्र आहे आणि कदाचित म्हणून आपण बघू शकतोय की हे मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत.
आपण इथं पाहू शकतो की या मुख्य विचारपीठाच्या समोर जे भव्य असं प्रांगण आहे, रस्त्यावर अहिल्यादेवीनगरचा हा रस्ता आहे, या रस्त्यावरच हे सगळे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येनं बसलेले आहेत. अगोदरच आपल्याला जागा मिळावी म्हणून या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण पाहू शकतो या मूक मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं बीड नव्हे तर महा मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक आलेले आहेत.
हॅलो
विशेष म्हणजे हा बहुजन अर्थात सर्व जाती धर्मातील लोक यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी आहेत. काय सांगाल आपण आजच्या मोर्चाबद्दल?
मी या ठिकाणी किल्ले धारूर या ठिकाणी आलेलो आहे.
हॅलो हॅलो
किल्ले धारूर शहराचा मी एक माजी नगराध्यक्ष अर्जुन गायकवाड पाटील आहे. आमच्या किल्ले धारूर असेल किंवा केज तालुका असेल किंवा बीड जिल्ह्यामधले परळी असेल, या संपूर्ण भागामध्ये वाल्मिक कराड या गुंडाची दहशत आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारचे त्यांनी ते गुंड पाळलेले आहेत आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये येऊन गुंडगिरी करू लागले.
हॅलो.
त्यामध्ये तुमच्या ऑफ बोर्डा जमिनी असतील, वर्ग दोनच्या जमिनी असतील किंवा अन्य प्रकरणं असतील किंवा कुठल्या कंपन्या या जिल्ह्यामध्ये जर आल्या तर त्याच्या त्या ठिकाणी गुंड पाठवायचे आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल करायची. या माध्यमामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, राजकीय पक्षामध्ये काम करणारे स्वातंत्र्य कैलासवासी संतोष देशमुख असतील किंवा अन्य लोकांना यांच्यापासून खूप त्रास वाढलेला आहे आणि त्याला बीड जिल्ह्यातली आणि आमच्या धारूर तालुक्यातली संपूर्ण जनता त्यांना वैतागली आहे आणि याचा निषेध म्हणून या ठिकाणी लाखोच्या संख्येनं या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मागण्यासाठी त्यांच्या आरोप खुन्याला खुन्याला सजा व्हायला पाहिजे, फाशी व्हावी याकरिता या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यातला आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातला समाज या ठिकाणी जमलेला आहे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यातून आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून विविध समाजातले बांधव इथे जे जमलेले, आपल्या सर्वांना विनंती आहे. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापर्यंत हा मोर्चा येऊन धडकलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा भव्य निषेध मोर्चा या ठिकाणी येऊन पोहोचणार आहे. त्यामुळे सर्वच समाज बांधवांना विनंती आहे, डीच्या बाहेरून आपण सर्वजणांनी उपस्थित राहायचंय. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा भव्य निषेध मोर्चा या ठिकाणी येऊन पोहोचणार आहे. पुन्हा एकदा सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण या डुईत झोनच्या बाहेरून सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.